आशिष शेलारांच्या बद्दल तुम्ही ट्विट केलं आणि थेट बॅलेट पेपरवरच ते तोंडघाशी पडतील असं तुम्ही म्हणता.
शेलारांनी फार डिंग्या मारू नयेत असं माझं आत्ताही म्हणणं आहे. शेलार ज्या पद्धतीने बोलले आणि सांगतायत, मुळात शेलारांनी बेस्ट पाण्यात बुडवली आहे, तिकडे एकदा बघावं. काल सगळ्या बेस्ट बसेस अक्षरशः पाण्यात तरंगत होत्या. इथल्या समुद्रातल्या बोटी समुद्राच्या किनारी लावाव्या की एअरपोर्टवर नेऊन वळवाव्यात, इतकी वाईट परिस्थिती काल मुंबईमध्ये झाली होती. यावरच आज मनसे प्रमुखांनी सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत. हे सगळं नवे रस्ते करायचे, पुन्हा नवी कंत्राटं द्यायची, पुन्हा तेच ते करायचं आणि पैसे कमवायचे धंदे सगळे कंत्राटदारांची भरती करायची. हे जर सगळं कदाचित भाजपाने केलं नसतं तर भाजपाला शशांकरावांची आघाडी आमचीच आघाडी आहे असं म्हणण्याची केविलवाणी अवस्था त्यांची झाली नसती. त्यामुळे आशिष शेलारांना हे आम्हाला सांगावं लागेल की जेव्हा जेव्हा बॅलेटवर निवडणूक होते तेव्हा तेव्हा तुम्ही तोंडघशीच पडता. सो शेलारांनी गपगार गोधडीत पडावं हे माझं म्हणणं पुन्हा ठाम आहे.